तर शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, भरपूर साऱ्या चांगल्या कंपन्या आहेत. बऱ्याचदा काय होतं, कंपनी एखादी कंपनी चांगला व्हिडिओ असला की त्या कंपनीकडे भरपूर सारे शेतकरी पळतात. तर असं करू नका. काय होतं, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी एकाच कंपनी निवडली तर नक्कीच त्याचं जे पुरवठा करणारे आहेत कंपन्या, मटेरियल आहेत ते म्हणजे तुटवडा येतो. आता मागच्या महिन्यात सद्भाव कंपनी आली, त्यामुळे सगळं जो जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सद्भाव निवडलेले आहे. त्यामुळे सद्भावचं आता सारखे मला कमेंट येतात की आम्हाला काम कमी स्ट्रक्चर दिलेलं आहे, कमी मटेरियल भेटलं आहे. कारण की मित्रांनो, मागणी वाढल्यामुळं मटेरियल कमी झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला मटेरियल भेटत नाही लवकर. इतर देखील कंपन्या चांगल्या आहेत, फक्त मी हे म्हणतो की तुमच्या भागातील जे कुणी व्यक्ती असेल किंवा साईट इंजिनियर असतील, जे कंपनी तुमचे कामं करतात, तर ती कंपनी निवडा. कारण काय होतं, तुम्हाला जर तुमचं तीन महिन्याच्यात जर मटेरियल नाही भेटलं तर तुम्ही त्याला जाऊन भेटू शकता, बोलू शकता. तर बरेच शेतकरी काय करतात, डायरेक्टली एखादी कंपनीचे व्हिडिओ बघतात चांगली. आता भरपूर शेतकऱ्यांनी गॅलो कंपनी निवडली, हिमालया कंपनी, त्यांचं कॉन्टॅक्टच नाही आता सध्या. तर तुमच्या जिल्ह्यात त्यांच्या डीलरशिपच नाही, तर तुम्हाला कुठून मटेरियल बी लवकर भेटणार आहेत, तो उशी उशीरच लागणार आहेत ना. त्यामुळे तुम्ही काय करा, तुमच्या भागातील जे तालुक्याच्या ठिकाणी तुमच्या एखादा प्रत्येक तालुक्या ठिकाणी कोणी ना कोण प्रत्येक कंपनीचं काम करते, त्याची माहिती घ्या. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या महावितरण ऑफिसमध्ये जाऊन भेट द्या, तिथे तुम्हाला ते नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतील की हे व्यक्ती ह्या कंपनीचं काम करतात. तर हे हे देखील तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या भागातील लाईनमॅन आहेत त्यांना विचारा, कारण की लाईनमॅनकडे देखील कॉन्टॅक्ट असतात की इतर जे कंपनी आहेत त्यांचे जे साईट इंजिनियर आहेत, जे कामं करतात, अशा लोकांचे त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट असतात. नक्कीच तुम्हाला त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट भेटून जाईल व त्यांच्यामार्फत तुम्ही कंपनी निवडा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर कंपनी भेटेल. चुका करू नका गडबडीमध्ये. आता काय होते, कंपन्या येतात दहा पंधरा मिनिटात जातात, लगेच कोटा फुल होते त्या कंपनीचा. थोडं थांबा. प्रत्येक कंपनी चांगली, जी कंपनी सर्व्हिस देते त्याचं फक्त व्हिडिओ जी सर्व्हिस देते ती कंपनी निवडा. नाहीतर तो म्हणतो कंपनी चांगली, लवकर मटेरियल भेटते म्हणून निवडू नका. तुम्ही चौकशी करून कंपनी निवडा. कंपनीचा आधी कॉन्टॅक्ट नंबर घ्या, त्यानंतर कंपनी निवडा. काय होतं बरेचदा ज्या ज्या कंपन्या अशा कंपन्या आहेत की तुम्हाला स्वतःहून कॉल करतात की आमची कंपनी आली, तुम्ही कंपनी निवडा, आणि त्या तुम्ही कंपनी निवडल्यानंतर ते तुमचा कॉलसुद्धा देखील रिसीव्ह करत नाहीत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना आता सध्या अनुभव देखील आला असेल, ज्या शेतकऱ्यांना असा अनुभव आला त्यांनी कमेंटमध्ये कळवा. तर त्यामुळे म्हणतो तुमच्या भागातील जे लोक काम करतात solarची त्यांना भेटा, त्यांच्याकडून त्यांच्यामार्फत कंपनी निवडा. नक्कीच तुम्हाला तीन चार महिन्याच्या आतमध्ये मटेरियल भेटेल मित्रांनो. तर आपण जी के कंपनी साडे सात एच पी स्ट्रक्चर कसं आहे याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. पाण्याचा प्रेशर देखील तुम्हाला दाखवणार आहोत मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओ सुरुवात करूयात. तर मित्रांनो, जे के कंपनीचा कंट्रोलर येतोय, पाहू शकता तुम्ही ते. ऑन ऑफ करायचं बटन आहे या साईडला दिलेलं आहे मित्रांनो. जी के कंपनी देखील साडेसात एच पीला तेरा पॅनल आहेत. पॅनल कुठल्या कंपनी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, जी के एनर्जी.
रिटर्न एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या प्लेट आहेत तिथं. मला वाटतं त्यांची पार्टनरशिप आहे काय की दोघांची, कारण की स्टिकर जे काही दिलेलं आहे. तर मित्रांनो तेरा प्लेट येतात, दोन प्रकारचा स्ट्रक्चर आहे. एका स्ट्रक्चरवरती पाच प्लेटी आहेत आणि दुसऱ्या स्ट्रक्चरची चिटकूनच आठ प्लेटी आहेत. आता बऱ्याचदा काय होतं की भरपूर साऱ्या कंपनी अशा आहेत की शेतकऱ्याला मटेरियल टाकतात, तुम्ही स्वतः खड्डा घ्या आणि तुम तुम्ही नियोजन करा, सांगत देखील नाहीत की दोन खड्डे किती फुटावर घ्यायचे. तर मित्रांनो तुम्ही दोन खड्ड्याचं अंतर पाहू शकता तुम्ही. तर पहिल्या खड्ड्यापासून जवळपास ही एक पर्लिंग आहे का, ती वीस फुटाची पर्लिंग येते. तर वीस फुटं म्हणजे पहिला खड्डा ह्या साईडला दहा फूट म्हणजे दहा फुटा साईडनं ह्या दहा फूटपासनं जे पहिला खड्डा घ्यायचा दहा फुटापासनं तुम्ही इकडे दुसरा खड्डा जवळपास पंचवीस फूट तेवीस फुटाच्या घरात घ्यायचा आहे. नक्कीच स्ट्रक्चर उभा करताना कुठलीही अडचण येणार नाही आहे. भरपूर अशा कंपनी शेतकऱ्याला सांगत नाही की तुम्ही खड्डा घ्या, तुम्ही खड्डा घ्या, माप देखील सांगत नाही त्यांना कुठं खड्डा घ्यायचा काय होतं. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना अडचण येतात, शेतकऱ्याचे कमेंट येतात तुम्हाला. तर त्यात एक मुद्दा म्हणजे खड्ड्याचा अतिशय महत्त्वाचा असा आहे. तर दोन्ही पॅनलमधलं अंतर तुम्ही पाहू शकता, पंचवीस फूट अंतर तुम्हाला ठेवायचं आहे. ह्या स्ट्रक्चरवरती आठ प्लेट आहेत, मजबूती वगैरे चांगली आहे. तर आपण आपण पाण्याचा प्रेशर पाहूयात. मोटर चालू करतो मी. ह्याच्यामध्ये एअरटेलचं सिम कार्ड येते, ज्यामध्ये सिम कार्ड दाखवते एअरटेलचं. नक्कीच मोबाईलवरती देखील चालू बंद होत असणार आहे. ह्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की मोबाईल देखील चालू बंद होतो आहे. आता बऱ्याचदा काय होतं, एखाद्या ठिकाणी तुमच्या भागात जर जिओचं सिम कार्ड टावर असेल तर जे आयडिया वोडाफोन येत नाही, त्यामध्ये जर आयडिया एअरटेल सिम कार्ड असेल तर नक्कीच ते चालणार नाही. त्या ठिकाणी तुमच्या रेंज पाहिजे प्रॉपरली त्याला, तर ते मोबाईलवरती ऑपरेट होणार आहे मित्रांनो. तर दोन इंचचा पाईप दिलेला आहे. आता पावणे तीन वाजलेले आहेत. बरोबर, तीस मीटर हेड घेतलेला आहे. विहिरीवरती ह्या solar बसवलेला आहे. कंपनी ते किती दाखवले बॉक्स टाकून दिलेले आहे जेकेचे. साडेसात एच पी तीस मीटर हेड आहे. विहिरीवरती solar pump बसवलेला आहे. हा तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती जी के कंपनीच्या साडेसात एच पी बद्दल दिलेली आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अजून एकदा पाण्याचा प्रेशर पाहून घ्या. एक मिनिट, बॉक्स खाली म्हणजे कळेल पाण्याचा प्रेशर. मित्रांनो, आता तुम्ही व्यवस्थित पाण्याचा प्रेशर पाहू शकता. दोन इंचचा पाईप आहे.